नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप वेगळा आणि सर्वांच्या काळजाला भिडणार आहे. गेले दोन दिवस आपण पाहत आहोत हिंद केसरी सर्जाचे मालक श्री रणजित निंबाळकर सर यांची एक मुलाखत खूप व्हायरल झाली आहे. ती खूप जणांनी पाहिली आणि त्यावर कमेंटमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा आल्या आहेत. त्या मुलाखतीमध्ये bakasur विरुद्ध सर्जाच्या शर्यतीची माहिती देताना रणजित सर असे म्हणतात की नियोजनाचा बादशाह रणजित बनसोडे यांनी जरी मला सांगितले की bakasurला हरवण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे, तरीही मी शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार, कारण मी स्वप्नांचा पाठलाग करणारा माणूस आहे. आणि याच स्वप्नांवर आजचा हा व्हिडिओ आहे. खरं तर जेव्हा bakasurचा विषय येतो तेव्हा मैत्रीपूर्ण असो किंवा विरोधाला विरोध म्हणून झालेली शर्यत असो, bakasurला लोकांच्या मनात नेहमीच एक वेगळे स्थान आहे. कारण स्वतः bakasur या बैलानेच लोकांच्या मनात स्वतःचे एक आदराचे स्थान निर्माण केले आहे. समालोचक तर त्याला शर्यतीतील किंवा गावठी बैलांचा देव म्हणतात, कारण त्याच्यामुळे कितीतरी गावठी बैल कत्तलखान्यात जायचे वाचलेत. एक गावठी बैल पळायला लागला आणि लोकांनी गावठी बैल सांभाळायला सुरुवात केली, त्यामुळे कित्येक गावठी बैलांना जीवदान मिळाले. उंची जेमतेम, अतिशय शांत, शरीराचा कोणताही भाग पळण्यासाठी असलेल्या बैलांसारखा नसला तरी आजपर्यंत त्याने कोणत्याही पळणारा बैल हरवण्याचे ठेवले नाही. शेकडो मैदानांमध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला, फायनलला तर अनेक मैदानांमध्ये गुलालात राहिलेला असा हा पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी आणि अशाच हिंद केसरी मैदानांमध्ये सात वेळा एक नंबरचा मानकरी ठरलेला हा पब्लिकचा बादशाह bakasur हे अखंड भारतातील बैलगाडा मालकांना पडलेले एक सुंदर स्वप्न आहे. याच्या वेडापायी शर्यतीची काहीही माहिती नसलेले कितीतरी लोक मैदानात येऊ लागले. केवळ आणि केवळ bakasurला पाहण्यासाठी मैदानांमध्ये गर्दी होऊ लागली. पर्यायाने मैदानावर खाद्यपदार्थ विक्रेत्यांना फायदा होऊ लागला. ज्या राजकीय नेत्याने मैदान घेतले त्यांची लोकप्रियताही आणखी वाढू लागली. जे यूट्यूबर आहेत त्यांनी bakasurच्या मालकाच्या मुलाखती घेऊन तसेच bakasurबद्दलचे अनेक व्हिडिओ टाकून यूट्यूबवर सबस्क्रायबर आणि व्ह्यूज वाढवले. bakasurमुळे त्याच्या मालकाला डायरेक्ट जरी भरपूर आर्थिक फायदा झाला असला आणि बैलगाडा क्षेत्रातील विविध घटकांना इनडायरेक्ट जरी आर्थिक फायदा झाला असला तरी त्यापेक्षा कितीतरी महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील प्रेक्षकांना bakasurच्या विजयामुळे मानसिक फायदा झाला आहे. bakasur जिंकला की समालोचकांपासून प्रेक्षकांपर्यंत सर्वांना जोश येतो, कशातही न मोजता येणारा आनंद होतो आणि हे पैशापेक्षा कितीतरी मोठे समाधान आहे जे bakasurने लोकांना दिले आहे. या bakasurमुळेच कितीतरी नवीन बैलगाडा मालक या क्षेत्राला लाभले. याचे सर्वांना माहीत असलेले उदाहरण म्हणजे खुद्द निंबाळकर सर. ते कायम त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगतात की bakasurमुळे मला बैलगाडा क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि मी बैलगाडा क्षेत्राकडे वळलो गेलो. असे एक ना अनेक वेगवेगळ्या गोष्टी या एका bakasurमुळे घडल्या आहेत.
मैदानामध्ये न जुंपता शांत येणारा bakasur जेव्हा गाडीला जुंपून पळू लागतो तेव्हा त्याचे वेगळेच रूप पाहायला मिळते. त्याच्याकडे बघून, त्याचे चालणे पाहून, त्याचे शरीर पाहून लोकांना नेहमी प्रश्न पडतो की याच्या स्पीडचे आणि त्याचे सातत्य टिकवण्याचे रहस्य काय असेल आणि याचे उत्तर न मिळाल्यामुळेच की काय, समालोचकांपासून त्याचे प्रतिस्पर्धी त्याला देवबैल या नावाने संबोधतात. कितीतरी वेळा सेमीफायनलला निकाल घेताना बकासूरचे स्पीड एवढे वाढते की त्याच्या शेजारचा बैल निकालाआधीच फाटीबाहेर जाऊन गाडी लॉबी टच होते आणि बकासूरची हार होते. परंतु आजपर्यंत bakasur केव्हाही फाटीबाहेर निघून गेल्याचे आपण पाहिले नाही. एकदा तर असा प्रसंग घडला की त्याच्या फाटीमध्ये समोर दुसरी गाडी येऊन पुढे पळायला लागली, तेव्हा त्याला धडकून bakasur मैदानामध्ये पडला आणि उठून पुन्हा पळू लागला, पण पठ्ठ्याने फाटी सोडली नाही. असे कितीतरी सांगण्याजोगे किस्से लहानपणापासून bakasur सोबत घडले आहेत. म्हणून तर आपण त्याला एकमेव bakasur म्हणजेच the bakasur असे म्हणू लागलो. बिनजोडला असो की मैदानामध्ये वेळप्रसंगी डाव्या साईडने पब्लिकमधून पळालेला bakasur आपण पाहिला आहे. दोन्ही खांदी तेवढेच स्पीड पब्लिक असो किंवा आतून असो, पळण्याचे तेवढेच सातत्य लहानपणापासून बकासूरने ठेवले आहे. लहान असताना एकदा हांडेवाडी मैदानामध्ये bakasur विरुद्ध सोनारपाड्याच्या सोन्याची शर्यत लोकांना पाहायला मिळाली आणि पुढे जाऊन सोनारपाड्याच्या सोन्याबरोबरच पळून या बकासूरने सर्वात मानाच्या असलेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकरी ठरून सोनारपाड्याच्या सोन्याचे नाव अबाधित राहिले आणि नवीन उगवता तारा म्हणजेच आपला हिंद केसरी bakasur उदयाला आला. बकासूरमुळे बंदीनंतर शर्यत क्षेत्राला एक वेगळे ग्लॅमर प्राप्त झाले. लहान मुलांपासून अबालवृद्धांपर्यंत फक्त आणि फक्त बकासूरची चर्चा होऊ लागली. bakasur कॉमन मॅनचं प्रतीक होऊ लागला. उंची लहान पण कीर्ती महान अशा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची जशी लोकांना क्रिकेट खेळताना आठवण येते, तशीच शर्यत पाहताना बकासूरची आठवण आल्याशिवाय राहत नाही. कितीतरी मैदानात काही कारणांमुळे सेमीफायनलला हरणारा bakasur आणि bakasur संपला अशा चर्चांना उधाण आलेले आपण पाहिले आणि त्याच चर्चांना आपल्या स्पीडच्या जोरावरती उत्तर देऊन पुढच्या मैदानात पुन्हा फायनलला एक नंबरचा मानकरी ठरलेला bakasur. या गोष्टी शर्यत क्षेत्रातील लोकांनी खूप वेळा अनुभवल्या आहेत. म्हणूनच bakasur हे शर्यत क्षेत्राला पडलेले एक सुंदर स्वप्न आहे आणि अशा या बकासूरला आपण एकदा तरी हरवायचे असे स्वप्न मनाशी बाळगलेले रणजित निंबाळकर सर यांनी अलीकडच्या काळात तीन वेळा प्रयत्न केला. एकदा बिनजोड शर्यत मुंबईमध्ये तर दोन वेळा घाटावरती मैदानांमध्ये, परंतु तिन्ही वेळेस बकासूरनेच बाजी मारली.
आणि यानंतर रणजित सरांची ही मुलाखत प्रसिद्ध झाली. त्यावरती लोकांनी वेगवेगळ्या कमेंट करायला सुरुवात केली. खरं तर रणजित निंबाळकर सर आणि बकासूरचे मालक मोहिल धुमाळ यांना अनेक मैदानात बरोबर फिरताना आपण पाहतो. एकमेकांचे बैल एकमेकांच्या पेऱ्यात पळताना आपण पाहतो. तरीही एक गाडा मालक म्हणून आपल्या बैलाने आपले नाव इतिहासात कोरले पाहिजे असे प्रत्येक गाडा मालकाचे स्वप्न असते आणि असे कधी होऊ शकेल हे रणजित निंबाळकर सरांना बरोबर माहिती आहे. म्हणून ते मैत्रीपूर्ण शर्यतीचा प्रयत्न करत असतात आणि हे काही चुकीचे नाही. प्रत्येकाला वाटत असते की एक ना एक दिवस आपल्या बैलाने bakasur बरोबर पळले पाहिजे किंवा बकासूरच्या विरोधात आपली गाडी जिंकली पाहिजे. हे दोन्ही एकमेकांना विरोधाभास असलेले विचार प्रत्येक गाडा मालकाच्या मनात येतात. फक्त काही लोकांना ते शक्य होते तर काही लोकांना ते शक्य होत नाही. काही लोक बोलून दाखवतात तर काही लोक दाखवत नाहीत. आणि जर एका गाडा मालकाने हीच गोष्ट बोलून दाखवली तर निगेटिव्ह कमेंटचा पाऊस पडतो. परंतु आपणा सर्वांना चांगलेच माहीत आहे की जर एखाद्या मैदानामध्ये किंवा एखाद्या बिनजोड शर्यतीमध्ये sarja विरुद्ध bakasur पळताना जर bakasur हरला आणि sarja जिंकला तर सर्जाचे नाव नक्कीच होईल, पण बकासूरचे नाव कधीही कमी होणार नाही ना मिटणार आहे, कारण हार जीत तर ह्याच खेळाचा भाग आहे. सुनील मोरे सर कायम एक वाक्य वापरतात, ज्या क्षेत्रामध्ये कोण कोणाला हरवेल हे कधीच सांगता येत नाही, तेच हे बैलगाडा क्षेत्र आहे. येथे कोणी कोणाला कमी नाही आणि हेच सत्य आहे. येथे कोणताही बैल अपराजित आहे असे नाही. त्यामुळे रणजित सरांचे स्वप्न जरी पूर्ण झाले तरी bakasur हा बकासूरच राहणार आहे. पूर्वी ज्याप्रमाणे मोठा लक्षा आणि छोट्या लक्षाची गाडी टॉपला पळत असताना मानक्या आणि कन्हैयाने त्यांची गाडी हरवली होती, तेव्हा मानक्या आणि कन्हैया खूप चर्चेत आले, त्यांचे खूप नाव झाले. परंतु त्यामुळे मोठा लक्षा आणि छोटा लक्षा यांचे अस्तित्व मिटले नाही. bakasur हा एकच असतो आणि भाग्यवान लोकांच्या घरी जन्माला येत असतो. भाग्यवान लोकांना त्याच्या शर्यती पाहायला मिळतात. ज्याने संपूर्ण शर्यत विश्व ढवळून काढले, ज्याने कॉमन मॅनचे प्रतिनिधित्व केले, असा हा ओरिजिनल सप्तहिंद केसरी हरला काय आणि जिंकला काय, आता प्रेक्षकांना आणि त्याच्या कारकिर्दीला काहीही फरक पडू शकणार नाही. bakasur हा बैल हार आणि जीत याच्या पुढे निघून गेला आहे आणि सर्वांच्या काळजाचा विषय बनला आहे. या बकासूरच्या विरोधात पळवण्याचे स्वप्न असणाऱ्या रणजित सरांना शुभेच्छा देऊया आणि बकासूरच्या शर्यतींचा आनंद घेऊया. व्हिडिओ आवडल्यास सर्व bakasur प्रेमींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.